फंड दिला हे सुद्धा मला खरं म्हणजे माहित नव्हतं. आणि त्याचं कारण गाव लाडकं आहे, त्यात काही शंका नाही. कोणती सांगितलं वसंतदादा नेहमी यायचे, तर वसंतदादा यायचेही आणि वसंतदादांचं ह्या गावात वास्तव्य सुद्धा झालेलं, म्हणजे येऊन राहिले सुद्धा आहे. म्हणजे त्यामुळे ह्या गावाची आणि आमच्या कुटुंबाची नाळ खूप जुनी आहे. त्यामुळे आप्पांना मी सांगितलं पहिल्या यादीत तुम्ही निश्चित धरा, पण काम कुठलं धरायचं आणि कसं धरायचं हे सगळं महेंद्र आप्पांवर विश्वजित कदमांनी सोपवलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही ठरवलंय की आता एकत्र काम करायचं. ते एकत्र असं काम केल्यावर चांगले चांगले काम होत जातात. आणि त्यातनं ह्या विठ्ठल मंदिराच्या जीर्णोद्धाराचं जे काम आहे ते माझ्या फंडातनं झालं, हे तुम्ही आमचा सत्कार केला, आमचं अभिनंदन करताय, पण उलट मी तुमचे आभार मानतो की एवढ्या गावातलं पुरातन असलेलं मंदिर, त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम, पुनर्जीवनाचं काम तुम्ही माझ्या खासदार फंडातनं स्वीकारलं, ह्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचा मी आभार मानतो. कारण हे कायम स्वरूपी पाच पन्नास वर्ष त्या ठिकाणी ती इमारत आपण राहणार आहे आणि कायम ह्या कुणी दिली तर विशाल पाटलांनी दिली, ही तुम्ही आज मला, मला मान दिलेला आहे, त्या मान तुम्ही दिला याबद्दल तुमचे आभार मानतो. खूप काही काम कारण ह्या पलूस तालुक्याचं आणि आमच्या कारखान्याचा संबंध राहिलेला आहे, पूर्वीपासून आपला संबंध राहिलेला आहे. आणि आता बाळासाहेब यांच्या नेतृत्वाखाली ह्या गावातनं मला चांगलं मताधिक्य मिळालं. बाळासाहेब तुम-, तुम्ही मला थोडं मा- तुम्ही माझ्यासाठी स्वतः जास्त राबला, स्वतःसाठी तुम्ही जास्त राबले, का जिल्ह्याची बाहेरची जबाबदारी सुद्धा बाळासाहेब होती. पण ह्या गावातनं बाळासाहेबांच्या आणि महेंद्र आप्पांच्या प्रयत्नातनं आणि मेहनतीतनं एक चांगलं मताधिक्य सुद्धा मला मिळालं. त्यामुळे ह्या गावात आपण प्रायोरिटी गाव ठरवून पहिला निधी द्यायचा निर्णय घेतला आणि तो आप्पांनी ठरवला. थोडंफार विधानसभेच्या दृष्टीनं सुद्धा इतर निवडणुकी दृष्टीनं सुद्धा निश्चित आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि आता बिहारच्या निवडणूक निकाल तुम्ही बघितला आणि दुर्दैव आहे की लोकांची फसवणूक करून निवडणुकीच्या आदल्या दिवशी फक्त तात्पुरतं गाजर दाखवून कायमचा आपल्यावर इतर त्रास लादण्याचा प्रयत्न ह्या मंडळींनी केलेला आहे. आणि त्यामुळे आपलं कोण आणि आपल्या गरजेला कोण येते, आपल्या अडीअडचणी कोण समजून घेते हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही तुमच्या कायम सातत्याने तुमचे वैयक्तिक कार्यक्रम असो, तुमचे सार्वजनिक कार्यक्रम असो, सर्व कार्यक्रमाला येऊन हजेरी लावून तुमची सगळ्यांची सेवा करायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतोच. पण त्याबरोबर सुद्धा नेमकं गावाला काय पाहिजे, वैयक्तिक कामं सुद्धा तुम्ही विचार करा, आज बाळासाहेबांच्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून वैयक्तिक कामं सुद्धा ह्या भागातल्या लोकांना नोकरी लागणं, ह्या भागातल्या लोकांसाठी काय ते उद्योग उभं करून देणं, हे सुद्धा प्रयत्न आमच्या माध्यमातून हे सातत्याने तुमच्या राहणारच आहेत. आणि म्हणून आम्ही दोघं एक आलेलो आहे, तुम्हाला आवडलेलं आहे म्हणून येणाऱ्या आता निवडणुका आहेत म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती, नगरपालिका चालू झाली, ह्यात सुद्धा सगळ्या गावांनी हे आमच्या विचाराच्या पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला कुठेही काय अडचण आली, मी तुमचा हक्काचा आहे, कधी माझा हात धरून कान धरून ओढून आणायचा अधिकार तुमच्या सर्व ज्येष्ठांना या ठिकाणी आहे. कारण तुम्ही वसंतदादांबरोबर, आमचे वडील प्रकाश बाबूंबरोबर तुम्ही काम केलेले लोक आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही अजून बाळासाहेब बोलणार नाही, पण आम्हाला पुढच्या कार्यक्रमात जायचं आहे म्हणून तुमची जास्त वेळ मी घेत नाही. पण पुन्हा एकदा तुम्ही आमचा मान सन्मान केला याबद्दल आभार मानतो. लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत बघा, गावातला आहे कुठला आहे, तर लवकरात लवकर इमारत पूर्ण करून त्या कार्यक्रमाला जरा चांगला आम्हाला जेवण बिवण महाप्रसाद ठेवून गाव जेवण घालून कार्यक्रम घ्या अशी विनंती करतो. आपल्याला धन्यवाद.